पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्याला डॉक्टर अंधारे यांच्या रूपाने भेटले पांडुरंग. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी येथील सुश्रुत हॉस्पिटलचे डॉक्टर संजय अंधारे यांनी आत्तापर्यंत अनेक वारकरी आणि देशसेवा करणाऱ्या जवानांचे प्राण वाचवल्यामध्ये यश संपादन केले आहे आणि तेही अगदी मोफत. असाच एक प्रकार नुकताच घडलेला आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील वारकरी पंढरपूरला वारीसाठी जात असता कुर्डवाडी येथे त्यांना अटॅक आल्याचं समजलं आणि सदरील वारकऱ्याच्या जोडीदारांनी त्यांना बार्शी येथील डॉक्टर संजय अंधारे यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यावेळी डॉक्टर संजय अंधारे यांनी त्यांना दिलासा देत त्यांना लागलीच उपचारासाठी सुरुवात केली आणि बघता बघता सदरील वारकऱ्याचे जीव वाचवण्यामध्ये डॉक्टर अंधारे यांना यश मिळाले. चला तर मग पाहूया या प्रसंगी वारकऱ्याच्या नातेवाईकांनी दिलेली प्रतिक्रिया.
चव्हाणकर, राहणार बोर्डी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आमचे वडील पंढरपूरला जाऊ लागले. वरून सकाळी 7ला बसले होते. कुरुडवाडीला 4 वाजता पोहोचले होते. कुरुडवाडीला त्याला छाती दुखल्यावर वाटू लागलं. कुरुडवाडीत गेले दवाखान्यात. तिथून परत तिथून कुरुडवाडीहून इकडं काढून दिलं. या हॉस्पिटलला आणलं. या हॉस्पिटलला आल्यावर रात्री आले 7-8 वाजता. तर इलाज चालू केले सरनं. तर इलाजामध्ये काहीच आम्हाला काही पडू दिलं नाही. सरनं चांगला इलाज केला. काहीच करायचं काम पडलं नाही आम्हाला.
मी नवनाथ कदम. आमचे मामा आहेत ते बालासाहेब आसरोबा सोहणकर. हे पंढरपूरला जाते वेळेस अचानक त्यांना म्हणजे हृदयविकाराचा झटका आला असं जाणवलं त्यांना, छाती दुखायली म्हणून. तर त्यांच्यासोबत आमच्या शेजारच्या गावचे दोन वारकरीच होते. त्यांनी त्यांना कुरुडवाडी बस स्टॉपहून घेतलं आणि शेजारच्या जवळपासच्या दवाखान्यात नेलं आणि तिथं ट्रीटमेंट दिली. तर तिथं त्या डॉक्टरला ECGमध्ये कळालं की अटॅकचं आहे म्हणून. त्यांनी ताबडतोब समजा पुढची प्रोसेस करून ॲम्ब्युलन्स करून देऊन या हॉस्पिटलला पोहोचलो. या हॉस्पिटलला आल्याच्यानंतर आमचे तिथे दोन माणसं होते, आम्ही गावाकडे होतो, तर त्यांनी फोन केल्यामुळं आम्ही गावाकडून डायरेक्ट निघालो. तर ते पेशंट आमचा 8 वाजता इथं आला. आम्हाला 10 वाजले यायला. 10 वाजता आल्यावर आम्हाला आंधळे सरची याची भेट झाली आमची. यांनी आम्हाला भरपूर असा चांगला सल्ला दिला आणि म्हणजे घाबरून जाऊ नये असं सगळं सांगितलं आणि ट्रीटमेंट चालू केली. म्हणजे ट्रीटमेंट चालू अशी केली की त्यांनी म्हणले, आजच्या दिवस तर आपल्याला अँजिओग्राफी करता येणार नाही, त्याच्यामुळे आजच्या दिवस रात्रभर आपण पेशंट टेबल होतो ॲडमिट राहू देऊ आणि उद्या सकाळी अँजिओग्राफी अँजिओप्लास्टीचं नियोजन बघू. समजा अँजिओग्राफी जर अँजिओप्लास्टीची गरज पडली तर करू, असं बघू म्हणले. आणि आम्हाला खूप सहकार्य भेटलं या हॉस्पिटलमधून. एवढंच बोलतो.